Sonali लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे 6:30 आणि आता आम्ही निघालेलो आहोत आणि ट्रेन पण जाते इकडे मागे ते इकडे.
तर आता आम्ही पुण्याला जायला निघालेलो आहोत आणि ह्या आजी सासू आहेत. तर त्या आजी खूप छान आहे, माझ्या डोक्याला मस्त तेल वगैरे लावून दिलेलं मस्त. तर रिक्षाला बोलवलं होतं कारण की सामान जास्त होतं आमचं. तर इथं चाललो आहे आम्ही आता बस स्टॉपला. तर इथं बस स्टॉप जवळच आहे. आम्ही रिझर्वेशन केलेलं होतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि सकाळी सकाळी इतकं पावसाचं वातावरण झालेलं आहे जबरदस्त. आणि इथं पाहू शकता खूप अंधारा पण आहे. आणि इथं ही होती नाशिक अलिबाग बस आमची, अजून येणार होती 6:45 7पर्यंत येणार होती. आणि तेवढ्यात खूप पाऊस सुरू झालेला होता इथे.
बसमध्ये बसलो, एवढं पाऊस जोरात आला होता ना, पूर्ण ओलं झालं, थोडं थोडं बॅगा पण ओल्या झाल्या. आणि बसले तिकडे पण माझी नणंद, परत चिनू बसलेली आहे इकडे, आद्वी, पिशू.
तर पाऊस एवढा जोरात सुरू झालेला होता ना, वारा, वादळ, पाऊस. आणि आज आणि सामान पण जास्तीचं होतं, त्याच्यामुळे ना ओलं पण थोडं थोडं होऊन गेलो आम्ही. तर इतकं सामान पण असल्यामुळे पटापट पटापट ठेवलं. आणि इथं पाहू शकता सर्वजण बसले आता सीट आणि आमच्या आजूबाजू सीट होते. आणि आम्ही आता निघालो आहोत पुण्याला. तर इथं माझी नणंद पण सोबत येत आहे माझ्या, कारण की अजून 8 एक दिवस त्यांना सुट्ट्या आहे, 8-10 दिवस. तर त्यांना यायचं होतं, मग आम्ही सोबत निघालो इथून गावावरून पुण्यासाठी. तर इथे खूप भारी वाटते, थंड वातावरण, पण पाऊस एवढा जोरात आहे ना, तर पूर्ण खिडक्या वगैरे बंद करून घेतलेल्या. इथं पाहू शकता पूर्ण रोडावर पाणी पाणी झालेलं पूर्ण. आणि इतकं भारी व्ह्यू होता ना इथे, तुम्ही पाहू शकता मालेगावच्या पुढचा हा व्ह्यू आहे. इतका सुंदर मस्त धुकं वगैरे पडलेलं होतं आणि इतकं भारी वाटत होतं ना ह्या वातावरणामध्ये. तर छोटे छोटे असे ओढेसुद्धा व्हायला लागले होते. तर इथं थंब दिसतंय, तर एक डोंगर आहे, एकदम थंबसारखाच दिसतो तो. तर व्यवस्थित शूट नाही करता आलं मला, पण थोडंफार दाखवता आलं तर मी दाखवलं. एकदम थंब दिसतो हा असा रिअलमध्ये, तर एवढं भारी बघायला वाटतो ना, तरी खूप छान आहे. आणि इथं पाहू शकता धुकं पूर्ण डोंगरावर पडलेलं आहे. तर इथं बस थांबलेली आहे जेवणासाठी. तर मग मी इथे मागवली दाल खिचडी आणि शेवभाजी मागवली. आम्ही चपात्या तर घरून घेऊन आलेलो होतो, कारण की म्हटलं चपात्या घेऊन घेऊ आणि भाजी फक्त बाहेर घेऊयात. तर इथं पाहू शकता सर्वजण आम्ही आता जेवायला बसलेलो आहोत. जेवण करून निघू आता इथून. तर इथं पाहू शकता हे कोपरगावचं मंदिर आहे साईबाबाचं. कॉर्नरला जे आहे ना कॉर्नरला, ते तिथे हे मंदिर आहे. खूप छान हे मंदिरसुद्धा आहे साईबाबाचं. तर इथं मी कॉलेजला होते ना कोकमठाणला, तर नेहमी इथं दर्शन घ्यायला यायचे.
मी चहा घेतला आहे ना शंभू, चहा घेतला मस्त. आणि आता सिद्धी आणि सिद्धीची मम्मी बाहेर गेलेले आहेत. थांब ना आदवी. तर चहा वगैरे घेतला आम्ही आणि थोडा वेळ उभं राहिलो. बसून बसून खूप कंटाळा आला आम्हाला, है ना?
तर आम्ही पुण्यात येऊन पोचलो. इथं येरवडा बस स्टॉपलाच इथंच उतरलो आम्ही. वाकडेवाडीला काही नाही गेलो. इथून आमचं घर 15 मिनटाच्या अंतरावर आहे, 15 ते 20 मिनटाच्या. तर म्हणून इथं आणि इथं पाहू शकता मेट्रो मस्त जाते इथं. तर मस्त छान व्ह्यू होता रात्रीचा, एकदम छान वाटत होतं. आणि असं होतं आमचा दिवसभरचा प्रवास.
आज आमचा दुसरा दिवस. तर आम्ही काल आलो. किती वाजले तर 9 वाजून गेले होते. पूर्ण 14 तासाचं आमचा प्रवास होता. आणि आता आम्ही उठलो सर्वजण, नाश्ता वगैरे आता करणार आहे. तर आजचा दुसरा दिवस आणि पावसाचं वातावरण खूप इकडे पण. तर चला आज दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेलच तसं.
आता मी इथं ब्राऊन ब्रेड फक्त रोस्ट करून देत आहे. तरी सर्वांसाठी नाश्ता बनवला आहे, चहा वगैरे, आणि ब्राऊन ब्रेड आहे ना ते फक्त रोस्ट करत आहे. तर हे छान लागतं मस्त चहासोबत. तर आम्ही नाश्ता वगैरे करते आणि बोलते मग तुमच्याशी नंतर.
सकाळी ना भरपूर मी पटकन घरातलं आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे करून घेतला, मस्त वड्यांची भाजी केली, कपडेसुद्धा वॉश केले कारण की खूप प्रवासाचे कपडे होते. वड्यांची मस्त भाजी केली आहे, सांडगे वडे म्हणू शकता. त्याच्यानंतर इतके सारे कपडे वॉश केलेले आहे इथे. आणि तुम्हाला दाखवते इथं मस्त माझ्या झाडाला ना एक मस्त कारलं पण आलेलं आहे. हे झाड तर मस्त छान झाले. पाऊस पडत होता ना म्हणून झाडं चांगले, काही नाही प्रॉब्लेम झाडांना. आणि हे पण खूप फुटतंय मस्त, नवीन पानं आले त्याला, ग्रो होतं हे पण. आणि शंभू झोपला, इथं सर्व खेळताय.
तर मी सर्व सकाळी पटापट आवरून घेतलं, डब्यामध्ये पण बाकीचं जे काही आणलं होतं ते ठेवून घेतलं पटापट. आणि बाकीचं थोडंफार आवरलं सकाळच्या वेळेतच. आणि सर्व कपडे वगैरे, लादी वगैरे पुसून घेतली, सर्व स्वयंपाक वगैरे पटापट करून घेतलेला आहे इथं. आणि सर्वजण जेवायला बसलो वेळेतच, म्हटलं काल थकलो ना, दुपारी थोडं झोप घेतील, त्याच्याकरता मग सर्व पटापट मी आवरून घेतलं. आणि तर मला हेअर वॉश पण करायचे होते, कारण की गावी सर्व बोरिंगचं पाणी असल्यामुळे मग इथंच केले. मग पटापट सर्व आवरलं, मुलांचं वगैरे आंघोळी वगैरे सर्व. आणि म्हणून मी जास्त काही शूट केलं नाही. तर असं आमचं रुटीन होतं. आणि छान मस्त वड्यांची भाजी केलेली होती, सांडगे तुम्ही म्हणत असेल, आमच्याकडे आम्ही वडे म्हणतो. तर इथे छान भाजी वगैरे मस्त केलेली होती. तर चला आम्ही जेवण करतो आणि बोलते.
तर इथं मी सर्वांचे जेवण झाल्यावर लगेच भांडे घासून घेतले, कारण की नको म्हटलं पसारा, परत कंटाळा येतो मग आवरायचा. तर मी इथं लगेच भांडे घासून घेतलेले आहे, किचन ओटा क्लीन केलेला आहे. मागच्या वेळेस जे गावाला गेली होती ना, खूप कचरा वगैरे घाण होऊन गेलं होतं घर, पण ह्यावेळेस आहे ना तर मस्त व्यवस्थित होतं घर जरा, तर त्याच्यामुळे मला जास्त पसारा काही वाटला नाही, म्हणून मग बरं वाटलं. आणि इथं माझी नणंद मस्त गप्पा मारत मारत आमचं चालले कामं. तर इथं सर्व किचन मस्त क्लीन केलं, तरी माझी डीप क्लिनिंग आता मी हे नंतरच करेन. तर आता सध्या मी आता जेवढं होईल ना शक्य तेवढं क्लीन करून घेणार आहे. आणि सर्व पटापट इथं आवरून घेते आणि मस्त छान सर्व आवरून झाल्यानंतर मस्त थोडा वेळ आराम करणार आहे आज मी, कारण की कालचा प्रवासाने खूप थकलेले आहे मी. तर इथं खूप भांडे सकाळी पण मी एकदा घासले, रात्रीचे भांडे मी तसेच ठेवले होते ना, आता पण मी लगेच घासायला घेतलेले आहे. तर असं होतं आमचं रुटीन आणि 2 दिवसाचा ब्लॉग मी एकत्रच बनवलेला आहे आज, तर कारण की मग अर्धा अर्धा शूट केलेलं होतं त्याच्यामुळे. तर चला मी भांडे घासते आणि बोलते. तर इथं मी तुम्हाला कारल्याचं दाखवत होते, व्यवस्थित दिसलं नाही असेल कारलं, खूप मध्ये खूप असं तिथं ग्रीनरी ना, त्याच्यामध्ये कारलं दिसलंच नाही. पण एवढे छान कारलं मी जेव्हा तोडेन ना, मी तुम्हाला नक्की दाखवेन, तोडतानाच दाखवेन. तर एकच कारलं आहे, तर त्याची मी छान चटणी बनवणार आहे कारल्याची. आणि I hope ते कारले अजून येतील असं, बघू आता किती येतात कारले त्याला. तर इथं सर्व माझं किचन क्लीन झालेलं आहे.
तर आज सर्व झालं, 1 वाजलं आणि सर्व आमचं आवरून झालेलं आहे. आणि मी बाकीचं तर नंतर काय काय आवरून आणलं ते नंतर तुम्हाला दाखवेनच तसं. तर चला आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.